पिण्याच्या पाण्याच्या टँकरमध्ये एका महिलेचा मृतदेह सापडल्याची खळबळजनक घटना सकाळी उघडकीस आली. ही महिला कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारी होती. कौशल्या मुकेश चव्हाण, राहणार JSPM महाविद्यालयाजवळ उंड्री असं मृत महिलेचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी कोंढवा येथून एक टँकर पाणी भरण्यासाठी हंडेवाडी येथील पॉवर हाऊसला आला होता. टँकरमध्ये पाणी भरताना मध्येच ते अडले गेले. यामुळे टँकर चालकाने खाली उतरून बघितले तर त्या महिलेचा मृतदेह दिसला. यानंतर टँकर चालकाला मोठा धक्का बसला. त्याने तातडीनं हडपसर पोलीस ठाण्यात खबर दिली. हडपसर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी टँकर कोंढव्यावरून आल्याने कोंढवा पोलिसांनी खबर दिली. कोंढवा पोलिसांनी महिलेची ओळख पटवली. यानंतर तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी माहिती दिली की महिला पती आणि 2 मुलांसह उंड्री इथं राहते. हे कुटुंब मूळचे उत्तर प्रदेशातील आहे. ते एक महिन्यापूर्वीच पुण्यात आले होते. तिचा पती फरशी बसवण्याचं काम करतो, तर ती समोरच्या एका इमारतीत कामाला जाते. तिला थोडा मानसिक आजार आहे. यावर त्यांनी गावाकडे स्थानिक वैद्य व पुजाऱ्यांकडून उपचार करून घेतले होते. दरम्यान आज सकाळी ही महिला कामाला जाते म्हणून समोरच्या इमारतीत गेली. टँकर चालकही तिथंच राहतो, तसेच त्याचा टँकरही तिथंच असतो. ती टँकरमध्ये पडली की उडी मारली हे मात्र सांगता येणार नाही. मात्र तिच्या अंगावर मारहाणीच्या कोणत्याही खुणा नाहीत. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यावर मृत्यूचं कारण स्पष्ट होईल.